नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. कधीच टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन घेऊन जगायचं नाही, कारण आयुष्य ओझं नाही तर अनुभव आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आजच मिळेल असं नाही, हे स्वीकारायला शिकले पाहिजे. जे आपल्या हातात नाही त्यासाठी मन जाळण्यात काही अर्थ नसतो. टेन्शनने प्रश्न सुटत नाहीत, पण आरोग्य मात्र हरवतं. आजचा दिवस शांत गेला तर उद्याची वाट आपोआप सोपी होते. माणूस जितका विचारात अडकतो तितका आनंदापासून दूर जातो. थोडं सोडून देणं, थोडं विसरून जाणं हीही जगण्याची कला आहे. परिस्थिती बदलते, पण मन शांत ठेवलं तर मार्ग सापडतो. प्रत्येक अंधारामागे सकाळ असते यावर विश्वास ठेवला पाहिजे. हलकं मन ठेवलं तर आयुष्यही हलकं होतं. आनंद शोधायला दूर जावं लागत नाही. टेन्शन आणि आनंद यांचा 36चा आकडा असतो, म्हणूनच टेन्शन सोडल्यावर आनंद आपोआप सापडतो. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.